नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. स्वर्गीय परशुराम बापू नागरगोजे यांची जयंती बेडग येथे सामाजिक उपक्रमांनी नुकतीच साजरी झाली. यामध्ये बेडग येथील सर्व प्राथमिक शाळांमध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच निराधार महिलांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. स्वर्गीय परशुराम बापू नागरगोजे यांचे सामाजिक कार्य व राजकीय कारकीर्द यामध्ये सामान्य जनता, त्यांचे प्रश्न, त्यांच्या अडीअडचणी आपल्या समजून काम करणारे अलौकिक व्यक्तिमत्व म्हणून परशुराम बापू यांची ओळख होती. कोणत्याही क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवणे, सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देणे हे परशुराम बापूंचे चाललेले अविरत कार्य माननीय श्री राजेंद्र नागरगोजे सर यांनी अविरतपणे चालू ठेवले आहे. याच माध्यमातून सर्व प्राथमिक शाळांमध्ये वह्यांचे वाटप करण्यात आले व थंडीपासून संरक्षणासाठी निराधार व गरजू लोकांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. यावेळी गजराज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाचे सर्व सदस्य, पदाधिकारी तसेच राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.